दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असे शिवशंकराचं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. कानी कुंडल कुंडल शोभती फार, कानी कुंडल कुंडल शोभती फार, शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार, शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार, शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार. कानी कुंडल कुंडल शोभती फार, कानी कुंडल कुंडल शोभती फार, शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार, शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार, शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार. शिवाच्या जटेतून गंगा वाहे, जगाची तृष्णा मिटून जाई. शिवाच्या जटेतून गंगा वाहे, जगाची तृष्णा मिटून जाई. त्याच्या शिरावरी शोभे जटाभार, त्याच्या शिरावरी शोभे जटाभार, शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार, शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार, शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार. कानी कुंडल कुंडल शोभती फार, कानी कुंडल कुंडल शोभती फार, शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार, शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार, शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार. शिवाच्या माथ्यावर चंद्र छान, जगाला करीतो प्रकाशमान. शिवाच्या माथ्यावर चंद्र छान, जगाला करीतो प्रकाशमान. माझ्या शिवाची लीला अपरंपार, माझ्या शिवाची लीला अपरंपार, शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार, शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार, शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार. कानी कुंडल कुंडल शोभती फार, कानी कुंडल कुंडल शोभती फार शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार. शिवाच्या कपाळी चंदन टिळा गळ्यात शोभे रुद्राक्षमाळा. शिवाच्या कपाळी चंदन टिळा गळ्यात शोभे रुद्राक्षमाळा. अंगी केला त्याने भस्माचा शृंगार अंगी केला त्याने भस्माचा शृंगार शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार. कानी कुंडल कुंडल शोभती फार कानी कुंडल कुंडल शोभती फार शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार. त्रिशूल डमरू घेतला हातात व्याघ्रांबर शोभे त्याच्या अंगात. त्रिशूल डमरू घेतला हातात व्याघ्रांबर शोभे त्याच्या अंगात. शुभ्र नंद्यावरी होई ग हा स्वार शुभ्र नंद्यावरी होई ग हा स्वार शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार. कानी कुंडल कुंडल शोभती फार कानी कुंडल कुंडल शोभती फार शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार. धन्यवाद.